दाभोळ प्रांतातील शिर्के घराणे. या शिर्के घराण्यातील शंभूराजेंच्या पत्नी येसुबाई होत्या. त्यांचे वडील पिलाजीराव शिर्के हे स्वराज्यात दाखल झाले आणि मराठा साम्राज्याचा भाग बनले. खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांनीच येसुबाईंची निवड शंभूराजेंसाठी केली होती, ते त्यांच्यातील शौर्य, धाडसी आणि कणखरपणा पाहून. 1665मध्ये शंभूराजेंचा आणि येसुबाईंचा विवाह झाला तेव्हा त्या केवळ 5-6 वर्षाच्या होत्या. म्हणजे हा विवाह बालवयातील होता. शिवरायांनी येसुबाईंवर वडिलांप्रमाणे माया केली. मासाहेब जिजाऊंमुळे त्यांच्यात नेतृत्वगुण विकसित झाले. स्वराज्यासाठीच्या संघर्षात येसुबाईंनी अनेक संकटे झेलली. त्यावेळी त्यांनी अनेक प्रसंगाला कधी धैर्याने तर कधी सहनशीलतेने तोंड दिले. 1666मध्ये महाराजांसोबत शंभूराजे आग्र्याच्या औरंगजेबाच्या कैदेत सापडले. त्यावेळी तेथून सुटका करून घेण्यासाठी महाराजांना शंभूराजेंचा मृत्यू झाल्याची अफवा पसरवावी लागली. त्यामुळे दख्खनकडे देखील येसुबाईंना काही काळ विधवेचे सोंग घ्यावे लागले होते. त्यावेळी येसुबाई खूप लहान होत्या, पण 9 वर्षाच्या आपल्या पतीच्या मृत्यूच्या अफवेला त्या धैर्याने सामोरे गेल्या. अखेर संभाजीराजे रायगडावर परतले, पण या घटनेने येसुबाईंना मात्र मानसिक बळ दिले आणि त्या भविष्यात पुढील संघर्षासाठी तयार झाल्या.